शिवसेनेच्या वतीने विजयी उमेदवारांचा सत्कार. येवला नगर परिषद निवडणूक 2025 अत्यंत चुरशीची झाली होती. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या नेतृत्वामध्ये भाजप व राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीला टक्कर देण्यात आली. शिवसेना शिंदे गट नगरसेवक पदाचे तब्बल 10 उमेदवार हे निवडून आले. विशेष म्हणजे मुस्लिम बहुबल भागातून पहिल्यांदाच शिवसेनेच्या धनुष्यबाण निशाणीवर 5 मुस्लिम नगरसेवक निवडून आले आहे. या सर्व नगरसेवकांचा सत्कार शिवसेना नेते कुणाल दराडे यांच्या संपर्क कार्यालय येथे संपन्न झाला. या प्रसंगी शिक्षक आमदार किशोर दराडे, माजी आमदार नरेंद्र दराडे, रुपेश दराडे यांच्यासह सर्व विजयी पराभूत झालेले उमेदवार देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचा सत्कार दराडे कुटुंबियांच्या वतीने करण्यात आला. DS Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
येवला नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये येवलेकरांनी जे माझ्या शिवसेना या पक्षाच्या धनुष्यबाणावर उभ्या असलेल्या माझ्यासह ज्या नगरसेवकांना भरघोस अशा मतांनी सभागृहात पाठवलं, त्याबद्दल मी येवलेकरांचे प्रथमतः ऋण व्यक्त करू इच्छितो. येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेकडनं आणि आमदार दराडे बंधूंच्या माध्यमातून सभागृहामध्ये विरोधी पक्षाची भूमिका ही लोकशाहीत ज्याप्रमाणे विरोधी पक्ष महत्त्वाचा असतो त्याप्रमाणे प्रबळपणे मांडल्या जाईल. आणि जे निवडणुकीमध्ये आम्ही आश्वासन दिले होते का प्रत्येक प्रभागामध्ये महिन्यातनं एकदा जनतेच्या समस्या ऐकून घेण्यासाठी जनता दरबार, हा दिलेला शब्द मी आणि माझे मोठे बंधू कुणाल भाऊ यांच्या माध्यमातनं गेले पुढील 5 वर्ष अहोरात्र आम्ही दराडे कुटुंब जनतेच्या सेवेसाठी बांधील राहू. पुनश्च एकदा मला आणि माझ्याबरोबरील नगरसेवकांना जे मतदान केलं त्याबद्दल मी सर्व येवलेकरांच्या ऋणात राहू इच्छितो. आणि केव्हाही हक्काने काम सांगितलं तर तुमच्यासाठी दराडे कुटुंब 24 तास तत्पर सेवेत राहील, एवढं बोलतो आणि थांबतो.
येवला नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका 2025 ही निवडणूक या ठिकाणी संपन्न झाली आहे आणि या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाच्या वतीने आदरणीय आमच्या पक्षाचे प्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी अधिकृत उमेदवार आदरणीय रुपेश लक्ष्मण दराडे हे नगराध्यक्षपदासाठी उभे होते. त्याचप्रमाणे सर्व मित्र पक्ष पकडून या ठिकाणी जवळपास आमचे 26 उमेदवार या ठिकाणी रिंगणात होते आणि आपण निकालाचा कल बघता अतिशय निसटता विजय या ठिकाणी आमचा शिवसेना या पक्षाचा झालेला आहे. अवघ्या 600 मतांनी शिवसेनेचं सीट या ठिकाणी पराभूत झालेलं आहे. परंतु मी खरोखर जनतेचे या ठिकाणी आभार मानेन की त्यांनी इतका भरभरून प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला दिला. दोन्ही आमदार बंधूंच्या विश्वासाला त्यांनी त्या ठिकाणी साथ दिलेली आहे. जे आपण काही शे कोटीचे कामं या येवल्या शहरामध्ये आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून केले, त्याला जनतेने साथ घातलेली आहे. जनतेने भरभरून आमच्यावर विश्वास टाकलेला आहे. मी आपल्या माध्यमातून जनतेला इतकेच आव्हान करतो की यापुढेही दराडे परिवार व शिवसेना व आमचे मित्र पक्ष यांच्या माध्यमातून जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी अहोरात्र प्रयत्न करणार आहोत. जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य मला माझ्या घरच्यांकडनं मिळालं आहे आणि ते ब्रीदवाक्य घेऊन आम्ही पुढे काम करणार आहोत. जनतेच्या कुठल्याही अडीअडचणी असतील, ज्या ज्यावेळेस जनते नागरिक आम्हाला त्या ठिकाणी हाक मारेल त्या त्या ठिकाणी होऊ देण्याचं काम हे प्रामाणिकपणे आम्ही त्या ठिकाणी करू, एवढा शब्द देतो. आणि आम्ही विरोधी पक्षाच्या भूमिकेत जरी असलो तरी आम्ही नगरपालिकेवरती कुठल्याही प्रकारचा जर त्या ठिकाणी कामकाजामध्ये अन्याय होत असेल तर आमचे सर्व जे काही नगरसेवक आहे ह्या त्या ठिकाणी अतिशय अग्रेसर पद्धतीने त्या ठिकाणी बाजू मांडतील आणि या नगरपालिकेमध्ये कुठलंही चुकीचं काम होऊ देणार नाही, ही गवाही मी आपल्या माध्यमातून देतो. आणि जनतेला आमचा नगरसेवक प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी न्याय देईल एवढा शब्द देतो. थांबतो.